नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिनांक 23 नोव्हेंबर 2024. तर आज आपण हरभरा शेंडा खुडणीला सुरुवात केलेली आहे. तर हरभरा शेंडा खुडणी जी आहे, साधारण 20 दिवसापासून तर 30 दिवसापर्यंत तुम्हाला हरभऱ्याची शेंडा खुडणी जी आहे ही करायची आहे. ज्या शेतकऱ्यांना हरभरा शेंडा खुडणी शक्य नाही, म्हणजेच मजुराचा अभाव असेल, अशा शेतकऱ्यांनी हरभऱ्याला फुटवा जे आणण्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला फवारणीमधून सुद्धा हरभऱ्याला फुटवा जे आहे ते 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 तुम्ही आणू शकता. तर ज्या शेतकऱ्यांना हरभरा शेंडा खुडणी शक्य नाही, अशा शेतकऱ्यांनी हरभऱ्यामध्ये पहिल्या फवारणीमध्ये विद्युतचा वापर त्या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे. जे तुम्ही पहिली फवारणी घेणार आहेत त्याच्यामध्ये तुम्ही घ्यायचं आहे रोको, इमॅमेक्टिन आणि विद्युत याचा वापर तुम्हाला करायचा आहे. विद्युतबरोबर तुम्ही 1261 वगैरे शक्यतोवर घेऊ नका, कारण की जास्त कॉम्बिनेशन झाल्यामुळे जे आपल्याला विद्युतचा रिझल्ट जे आहे हे जसा पाहिजे तसा मिळणार नाही. त्याच्यामुळे इमॅमेक्टिन, रोको आणि विद्युत याचा एकत्रित वापर तुम्हाला पहिल्या फवारणीमध्ये जे आहे हे घ्यायचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या हरभऱ्याला मर थांबेल, त्याचबरोबर फुटवासुद्धा चांगल्या पद्धतीने येण्यासाठी नक्कीच मदत होईल. विद्युतचा वापर जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्हाला प्रतिपंपासाठी साधारण 4 ते 5 ml 20 लिटरसाठी तुम्हाला घ्यायचा आहे. आणि रोकोचा जर वापर करायचा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी रोको साधारण 30 ते 35 ग्रॅम प्रतिपंपासाठी वापर करायचा आहे. आणि इमॅमेक्टिन साधारण तुम्हाला 10 ग्राम प्रतिपंप या ठिकाणी तुम्हाला वापर करायचा आहे. ही फवारणी जी आहे तुम्हाला साधारण 25 ते 30 दिवसाच्या दरम्यानमध्ये घ्यायची आहे. आणि एक त्याच्यामध्ये फवारणी घेताना एक काळजी घ्यायची आहे तुम्हाला, ती म्हणजे जमिनीमध्ये ओलावा असणं आवश्यक आहे, तेव्हाच पिकाला जे आहे तुमच्या चांगल्या पद्धतीने रिझल्ट जे आहे ते मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पिकाची वाढसुद्धा पाहिजे आणि फुटवासुद्धा पाहिजे आहे, अशा शेतकऱ्यांनी पहिल्या फवारणीमध्ये 28-28-0चा वापर करायचा आहे. 28-28-0मुळे तुमच्या पिकाची वाढ जी आहे ही झपाट्याने होईल, त्याचबरोबर फुटवासुद्धा चांगल्या पद्धतीने येईल. ज्या शेतकऱ्यांचं अंतर जास्त आहे, म्हणजे 2 फूट आहे, 2.25 फूट आहे किंवा मग 2.5 फूट आहे, अशा शेतकऱ्यांनी पहिल्या फवारणीमध्ये शक्यतोवर 28-28-0चा वापर करावा. आणि ज्या शेतकऱ्यांचं अंतर कमी आहे, म्हणजे साधारण 15 इंच आहे किंवा मग 18 इंच आहे, अशा शेतकऱ्यांनी पहिल्या फवारणीमध्ये विद्युतचा वापर करायचा आहे. म्हणजे एक समजून घ्या, ज्या शेतकऱ्यांनी अंतर जास्त ठेवलं अशा शेतकऱ्यांनी 28-28-0चा वापर करायचा आहे. ज्या शेतकऱ्यांनी अंतर कमी ठेवलं अशा शेतकऱ्यांनी विद्युतचा वापर करायचा आहे पहिल्या फवारणीमध्ये. आणि रोको आणि इमॅमेक्टिन कंपल्सरी तुम्हाला त्या ठिकाणी ठेवायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्हाला नियोजन जर केलं त्या ठिकाणी तुम्हाला पिकाचा फुटवा आणि पिकाची वाढ ही तुमच्या अंतरानुसार तुम्हाला करता येईल. हलकी ते मध्यम स्वरूपाची जमीन असेल तर पहिली फवारणीमध्ये तुम्ही विद्युतच्या जागी 28-28-0चा वापर करावा असं मला वाटते, कारण की 28-28-0मुळे पिकाची वाढ आणि फुटवासुद्धा चांगल्या पद्धतीने येण्यासाठी नक्कीच मदत होईल. म्हणून हलकी ते मध्यम स्वरूपात जमीन असेल तर तुम्ही पहिल्या फवारणीमध्ये कंपल्सरी 28-28-0चा वापर करावा. धन्यवाद.